नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच असू. तर पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असा होणार आहे की आता उठले बारा वाजलं आणि धरणावर चाललोय. रुद्र येते न्यायला, बघू रुद्रनं कोण कोण आहे तर तुम्हाला दाखवू. तर कंटिन्यू राहा, आजचा ब्लॉग कसा होईल. आज रवि- रविवार, डायरेक्ट आपण धरणावर भेटू. सो चला, पुन्हा एकदा आपण धरणावर आलोय आणि आज आहे रविवार. कसा टक बीक झालं असं वाटतं पाऊस येईल नॉर्मल नॉर्मल. सो धरण बिरण आटलेलं आहे आपलं. चला मित्रांनो, काय होतं बघूया. आणि मस्तपैकी पाहू बिहू आता, दोघंच हो, जास्त कोण नाही आला. मासा मासा नाही रे दिसत, तवरा नाही दिसायचा नाही. क्लिअर दिसतो सगळा, क्लिअर दिसायला काय दिसते सगळं, तो विषय वेगळा राहिला. चला मित्रांनो, डायरेक्ट आपण घरी जाताना भेटू, पावताना दाखवताना ये, सॉरी. चला मित्रांनो, डायरेक्ट घरी. मित्रांनो, आता आमची आंघोळ विंघोळ झाली रुद्राची ना माझी. आता चाललो आम्ही घरी, मस्तपैकी जाऊ घरी, जेवू बिवू, डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटू. संध्याकाळी बघू काय निमित्त नाही, बघूया तरी जाऊ आपण मस्तपैकी रील बिल बनवू, टाइमपास, फोटो बिटो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. सो चला मित्रांनो, आता रील बिल बनवायला आलतो मस्तपैकी आणि रील बनवल्या. बघा आपला लोकेशन रीलचं आणि रील आपल्या अकाउंटला पडले असतील कधीच, चेक करा. चला तर मित्रांनो, आता गाडी बिडी काढतो मी, चल गाडी कर. सो आता गाडी बिडी काढल्यावर डायरेक्ट भेटू. तर कंटेनर राहा ना, कुठं जाऊ संध्याकाळी ते पण दाखवू. आणि मी काला येत असतं नॉर्मल समजून घ्या, कारण की ऊन इकडचे आहे म्हणून. चला मित्रांनो, डायरेक्ट पुलावर भेटू आपला. आता आपला रुद्र ड्रायव्हर झालेला आहे मस्तपैकी, आता तो गाडी चालवतोय. आणि बघूया आता टाइम. हा दादा, सो बघूया आता काय चाललो. टाइमपास फिरतून काढताना कंटाळा आलाय घरात बसून आणि आता चाललो फिरायला. सो बघा कसा सिनेमॅट. चलो. आणि दीपे विपेश काय कोणच नाही आला सोबत, कारण की त्यांना टाइम नाही ते सांगतात जाऊ दे, ते नको आलं. आम्ही दोघेच फिरतो, मग कंटाळा आलाय. तर बघूया कसा,
सकाळपासून आम्ही दोघंच फिरतो.
बघूया आता कसा ब्लॉग होते. तुम्ही कुठंच जाऊ नका, ब्लॉग कंटिन्यू करा आपला आणि खूप जास्त एन्जॉय करा. आणि घरात बसून ब्लॉग बघा, तुम्हाला दर ब्लॉग मध्ये सांगते मी, घरात बसून ब्लॉग बघा. आणि तो नंतर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आता पैदल करत चालू ना आपण मस्त फिरायला, टाइमपास. आणि त्याला गेलतो नाही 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 महिन्याला वाराला, आधी पुई फुला साजन महिन्याला ते आलं नाही तर बोलू नको जाऊ. चला आम्ही चाललो थोडे दोघं, आम्ही दोघंच चाललो. सो बघूया कोण आहे का. आणि मच्छी बिच्छी पकडायचं तर तुम्हाला दाखवू मच्छी कशी पकडतात, तर तुम्हाला बघायला भेटेल. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये आणि ब्लॉगमध्ये काय काय होतं तुम्हाला नक्कीच दाखवू आम्ही. तो बघूया आता डायरेक्ट तिथे गेल्यावर स्टार्ट करते ब्लॉग.
एक नंबर तुझी कंबर.
लीन लीन लीन.
Oh my God, God, very very fantastic, very very fantastic. तर मित्रांनो आता फिरायला आलो मस्त की आणि इकडं रुद्र आणि मी आता मी ड्रायव्हिंग करते मस्त की. सो कडापे गावून आलो फिरायला आणि बरीदेवलाशी गेलतो, तिथं कोण नव्हता मच्छी विच्छीवाला, तर तुम्हाला दाखवायला भेटला नाही, सॉरी मित्रांनो. बघ कसा व्ह्यू आहे. सो इकडं कोणच नाही. आता आम्ही मस्तपैकी फिरवू फिरू गाडी ना डायरेक्ट तिकडे भेटू आपण. पुला बिलाव गेलो तर पुलाव गेलो तरी बघू आम्ही कुठे जावं आहे तो. आता फिरवतो मस्तपैकी. सो कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. आता आम्ही तिकडचे आलो पुला बिलावरशी आणि चाललो आम्ही केळवण्याला फिरायला. बघूया आता केळवण्याला कसा ब्लॉग होतोय, कोण दिसतोय ब्लॉग मध्ये नवीन. आणि दीपेश आलं नाही कारण की थोडं ते एकदम नादान ते सगळं पोरे ते आलं नाही आमच्या सोबत. दोघं जाऊ सकाळपासून दोघंच फिरतो, बाकी कोण नाही आमच्या सोबत. आणि तो बघूया आता काय होतंय ब्लॉग मध्ये, तर तुम्हाला दाखवू कंटिन्यू ब्लॉग. सो बघा कसा व्ह्यू बघा पुनाडे गावातला आणि direct speed on the spot. आम्ही चाललो मस्त इकडे फिरायला टाइमपास, आणि टाइमपास काय मगापासून टाइमच पास करतो ना आम्ही. आणि जाऊ मस्तपैकी.
तरी ते दोघं आलं नाही हं, दीपेश आणि आयुष.
तरी ते आमच्या सोबत दोघं आलं नाही आणि जाऊ आपण, बघू काय होईल ब्लॉग मध्ये आणि तुम्हाला दाखवू. तो कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
मालवणला जाऊ मालवण
हा काय बोलतो, चल गाईज चला मालवण दाखवते तुम्हाला. तिसऱ्या ब्लॉग मध्ये मालवण दाखवते आणि मालवण पुन्हा लय भारी म्हणजे बघायला गेलो ना एक नंबर लोकेशन आहे.
परत एकदा तुम्ही विजिट करा.
फोटो शूट काढा, फोटो काढासाठी सगळे गोष्टीसाठी मालवण एक नंबर आहे. बाबू नको रे मालवणला बाबू, काय जाऊन करा मालवणला, पोरे नाही कोण पोरे असं तर आधी मजा आली असती. तो राहू दे तुम्हाला तरी दाखवतोय. दीड वर्ष येऊ आम्ही परत ना डायरेक्ट आम्ही जाऊ घरी, एक फेरा मारू ना डायरेक्ट घरात जाऊ ना संध्याकाळी भेटू. काय रा चालत फिरू मग, चालत मजा आहे कारण की गाडी आमच्याकडे एकच आहे म्हणून ते येत नाही की गाडीवर.
चालत चालत.
सो बघूया आता काय होते ब्लॉग मध्ये आपल्या. आणि आपल्यासोबत पोरे असतात ते ते नाही आता सध्या पोरे, म्हणून तुम्हाला मजा मस्ती नाहीत की.
आणि ॲटिट्यूड आलाय
हा दादा ॲटिट्यूड आलाय थोडा त्या पोरांना. चला मित्रांनो आता इथून फिरवा.
इकडे
तो फिरो नको, फिरव इथूनच, नको नको फिरव इथून.
बरे वरती नको, वरती
तो बघूया आता काय होतंय, फिरव इथूनच. काय तिकडे जावाचं उमाप काय करत नाही. सो तिकडे हिरा आला, हिरा जवळ गेलो ना आम्ही आता इथूनच गाडी फिरवतो. Wide angle wide angle wide angle wide angle लांबशी दिसते भारी. हा ब्लॉग साठी खास. चलो
<laughs>
Very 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 fantastic. Yummy yummy आमची mummy very very fantastic. So looking the beautiful ऑटोची auto पा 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 आपची कपची जाऊ दे गेला खड्ड्यात. चला तुम्हाला दाखवू. सो व्हेरी व्हेरी फॅन्टास्टिक. जाऊ दे, तोच तो डायलॉग तुम्हाला काढायला असेल बघायला. चला मित्रांनो, काय तुमच्यासाठी नवीन आणू पुढच्या ब्लॉग मध्ये रास दाखवू आणि रास मजा मस्ती करू. चला मित्रांनो, डायरेक्ट दीपेश जवळ गेल्यावर भेटू. सो आता इथे आलेलो आहोत आम्ही आणि येता येता म्हणजे घरी जाता जाता, सॉरी घरी जाता जाता, अहो मारशील मारशील कोंबरीला मारशील. सो रुद्रची ड्रायव्हिंग आवडली तर तुम्ही लाईक शेअर करा आणि त्याला नक्कीच सांगा, नक्कीच कमेंट सांगा, म्हणजे तो कमेंट चेक करील माझा. तो बघूया काय होतंय.
नक्कीच कमेंट चेक करेन.
बघूया आता दीपेश बसलाय निवास अंकल हव्या बसलाय का बसलाय का बसलाय का? हाय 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 बाई. तर मित्रांनो आपला प्लॅन थोडा बिस्कातला त्यांना समाजला. मी आता चाललेलो आहे ना टाकून घरा. आता सांगते गाडी घ्यायची, बघूया गाडी घेताना काही आहे तर तुम्हाला दाखवू. सो जर्सी एकूच आहे सध्या. मग तुम्हाला ब्लॉग मध्ये रात्रीचे जर्सी का दिसतंय, रातचे जर्सी घालतोय मी म्हणून समजू नका, पण आपल्याकडे जर्सी एकूच आहे. पैसाच कमी आहे, स्वस्त गरीब आहे, काय सांगू तुम्हाला मित्रांनो. चला मित्रांनो डायरेक्ट आम्ही लॅम्पा सो ओजी. सो बघूया आता कसा काय होते ब्लॉग. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. आणि आज काही क्लिपा घ्यायला भेटल्या नाही तर आपल्या चॅनलला तुम्ही पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच काहीतरी राडा होणार आपल्या ब्लॉगमध्ये. So bye bye.